गरम गरम वाफा येतेत नुसते. हेल्दी हेल्दी शेप <laughs> जिंगाला लावून जिंगाला. मस्त मुगाची डाळ मी धुवून घेतलेली आहे. डाळ शिजवायला ठेवलेली आहे.
बायको काय करते?
तुझ्या आवडीचं स्पेशल हे बघ, शेपूची भाजी.
वा.
शेपूची भाजी करण्यासाठी लागणारं साहित्य: ऑइल. चला फोडणी टाकूया. कांदा, लाल मस्त कांदा होईपर्यंत शिजवायचा आहे. मस्त कांदा लाल झालेला आहे. टोमॅटो टाकून घेऊया. हळद, मीठ, हेल्दी आहे म्हणून खाणार, याचे खूप चांगले गुणधर्म आहेत म्हणून. टोमॅटो असे झालेले आहेत स्मॅश आणि थोडीशी साखर, कारण शेपू कडवट आहे म्हणून. किती सुंदर दिसते बघ ना ती शेपू. किती छोटी झाली बघ भाजी. आता आपण यामध्ये टाकूया शिजवलेली मुगाची डाळ, म्हणजे याचा कडवटपणा निघून जातो, जास्त कडू कडू लागत नाही भाजी.
चला, वाव, किती सुंदर दिसतंय आणि खूप हेल्दी आहे ही. डिलेवरी ज्यांची झालेली असते ना बायकांची, त्यांच्यासाठी खूप हेल्दी आणि चांगली आहे. आणि सगळ्यांसाठी, डिलेवरी बायकांनाच नाही, सगळ्यांसाठी हेल्दी आहे. मला नाही आवडत तरी पण मी खाणार आहे.
Wow! <laughs> Num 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 num.
Wow.
Wow.
किजो एक फोटो काढ. अहोंसाठी स्पेशल.
मस्त आली, एकदम परफेक्ट झाली आहे.
Thank you.
हम्म.
खूप पौष्टिक शेपूची भाजी सगळ्यांनी खाल्ली पाहिजे. खा, मी पण खात नव्हती, मी पण खाणार आहे. माझ्या आईने त्या दिवशी मला एक घास दिला तर मला खूप आवडली. मला असं वाटलं मी खाऊ शकते. आधी फक्त वासामुळेच मी खात नव्हती. आणि असं पण मला आईने सांगायच्या आधीच माझ्या डोक्यात आलेलं होतं का मी शेपूची भाजी खायला पाहिजे, हेल्दी आहे सगळं खायला. शेपूची भाजी चपातीच्या सोबत मस्त लागते. आणि मन्नूची फेवरेट आहे. मन्नू खाते आईकडे गेल्यावर. त्या दिवशी आईने भरवली तिला खूप. वाव, छान लागते रे खरोखर. मी उगाच एवढ्या वर्ष खात नव्हती. सही. आणि सेम माझ्या आईसारखी बनलेली आहे मी केलेली भाजी. तुम्हाला माझी ही पौष्टिक शेपूची भाजी मस्तपैकी मी अशा पद्धतीने बनवले का ज्यांना नाही आवडत ते पण खातील आणि ह्याचा कडवटपणा आहे तो पूर्णपणे जातो. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you. Wow, मस्त पापड, शेपूची भाजी आणि चपात्या. मनवी, चलो खाना खाने आओ.
I wish working on my song was as easy as making a new tree.
घे.
Maybe it is. We can try adding different ingredients to your song, just like I
Manvi, शेपूची भाजी फर्स्ट टाइम कुठे खाल्लेली तू? माझ्या बेबीला कशा आठवण आहे. माझी बेबी इतना हुशार आहे एवढा. 3 वर्षाच्या बेबी माझ्या आईने फर्स्ट टाइम त्या दिवशी भाजी भरवलेली तर स्वतःहून भाजी बघून बोलला, आई आई.
And a dozen more. Are Ernesto and the Flamingos helping us set up? Not set up. Step up. Meet your backup dancers. And here's some more razzle dazzle.